नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Rayat Warta. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाचे सरचिटणीस प्राध्यापक श्रीधर काळे यांच्याशी चर्चा करणार आहोत. काल शरदचंद्रजी पवार गटाच्या माजलगाव विधानसभेसाठी ज्या मुलाखती झाल्या त्या मुलाखतीमध्ये श्रीधरजी काळे श्रीहरी काळे सरांचं नाव आघाडीवर आहे.
श्रीहरी श्रीहरी
तर या एकूण चर्चेमध्ये किंवा प्रत्यक्ष त्या ठिकाणी या प्रक्रियेत ते सहभागी आहेत, तर त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घे-, घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः
मी मी प्रथमतः आपणाला आपल्या न्यूजला मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. Rayat Warta या तुमचं जे काही चॅनल आहे मी बऱ्याच दिवसांनी पाहतोय, तुम्ही खूप चांगला प्रेझेंट करतात आणि लोकांच्या प्रश्नाला न्याय देतात, त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम मी आपल्याला शुभेच्छा देतो. नमस्कार.
तर काल ज्या शरदचंद्रजी पवार गटाच्या माजलगाव विधानसभेसाठी ज्या इच्छुकांच्या मुलाखती झाल्या आहेत त्यात आपलं नाव आघाडी आघाडीवर आहे, तर एकंदरीत त्याविषयी आपलं थोडक्यात.
आघाडीवर असण्याचं कारण असं आहे की या माजलगाव मतदारसंघातून अकरा लोकांनी माजलगाव मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती. पैकी आठ नऊ जणांनी तिथं मुलाखती दिल्या, दोन अबसेंट राहिले. त्या मुलाखतीच्या दरम्यान प्रत्येकाने आपण आपल्या पद्धतीनं उमेदवारीच्या दृष्टिकोनातून मागणी केली आणि आपलं आपलं मान्य केली. परंतु माझ्याकडं एक भांडवल होतं स्वतःचं. ते भांडवल म्हणजे कोणतं होतं की मी सुरुवातीला विद्यार्थी चळवळीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पुरोगामी संघटनेच्या कुटुंबात मी जन्मलो, त्या पक्षाच्या घरात जन्मलो. नंतर एस एफ आयचा कार्यकर्ता म्हणून विद्यार्थी काम केलं. खूप मोठ्या चळवळीत मी अख्खा माजलगाव मतदारसंघ त्या काळामध्ये पायी जत्था काढून लोकांच्या समस्या आम्ही जाणून घेतल्या होत्या. विद्यार्थ्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे असतील, आणि गॅट करायला त्या काळात विरोध केला होता आम्ही. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला मी पवार साहेबांच्या विचाराशी थोडं भारावून गेलो आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारात म्हणून विचार मला आवडले, म्हणून मी एकोणीसशे नव्याण्णवला ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पवार साहेबांनी स्थापना केली दहा जूनला, आणि अकरा जूनला आम्ही काही विद्यार्थ्यांनी निर्णय घेतला की आता आपल्याला पवार साहेबांसोबत राहायचंय आणि पवार साहेबांचे विचार या महाराष्ट्रात तमाम जनतेपर्यंत, सर्वसामान्य म्हणजे नागरिकापर्यंत कसे पोहोचता येईल हा प्रयत्न करू आणि पवार साहेबांशी एकनिष्ठ राहू. त्या माध्यमातून मी एकोणीसशे नव्याण्णवला पवार साहेबांच्या नेतृत्वात वाय व्ही सेंटरला जाऊन आम्ही प्रवेश केला. तेव्हापासून आजपर्यंत मी पवार साहेबांशी एकनिष्ठ आहे.
आता काल ज्या मुलाखती झाल्या झाल्या आहेत तर आपण पाहता या ठिकाणी मोहनरावजी जगताप यांनी सुद्धा पवार साहेबांची भेट घेतली आहे अशी या ठिकाणी चर्चा आहे. त्या संदर्भात
आता लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये प्रत्येकाला उभा राहण्याचा, मतदान करण्याचा अधिकार आहे. लोकशाहीने तो आपल्याला दिलेला आहे. आपल्या माजलगावचे जे तुम्ही आता मोहनराव जगताप यांचा उल्लेख केला, तो त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. लोकशाही मार्गाने त्यांनी निवडणुकीमध्ये फॉर्म भरला त्या आमच्या उमेदवारी मागण्या आणि ते उमेदवारी मागण्यासाठी पवार साहेबांच्या आमच्या मुलाखतीला उपस्थित होते. तो त्यांचा अधिकार आहे. ते त्या ते चांगलं उत्तर देऊ शकतात माझ्यापेक्षा.
तर काय सांगाल एकंदरीत आपण कालची परिस्थिती बघितली, जेव्हापासून शरद पवार गट आणि अजित पवार गट हे दोन गट वेगळे झाले आहेत, तर आपण माजलगावच नाही तर महाराष्ट्रावर या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार तळागाळात पोहोचण्यासाठी कार्य करत आहात, तर काय होईल एकंदरीत परिस्थिती? माजलगाव विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण मी तुम्हाला विचारतोय.
का या ठिकाणी माजलगाव मतदारसंघामध्ये पवार साहेबाला मानणारा खूप मोठा मतदार आहे. पवार साहेब पुरोगामी विचारसरणीचे, त्यांनी कधी धर्माला आणि जातीचा कधी त्यांनी उल्लेख केला नाही किंवा तसा जातीवादाचा कधी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कधी स्पर्श होऊ दिला नाही. पवार साहेब एक, मी माझ्या मतातून सांगतो, पवार साहेब एक विचार नसून एक विचाराचं विद्यापीठ आहे आणि ती महाराष्ट्राला मिळाली खूप मोठी देणगी आहे. पवार साहेबांमुळं माजलगाव मतदारसंघाचा खूप मोठा विकास झालेला आहे आणि निश्चितच पवार साहेबांच्या विचाराचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सत्ता पालट होईल?
बिलकुल का नाही होणार, कारण आताचे जे रनिंग आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके यांनी तुम्ही पाहताय ना की आतापर्यंत या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात अनेक पक्ष बदलले आणि पक्ष बदलत असताना त्यांनी ज्या पक्षात काम केलं त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी त्यांना खूप मोठी विश्वासान ताकद दिली. पण मला वाटतं की त्यांनी विचाराचे माणसं निर्माण केले नाही, त्यांनी स्वतःचं कुटुंब कसं पुढे जाईल आणि त्यांच्यासाठी काम करणारा मात्र माझ्यासारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत की आमचा कधी त्यांनी विचार केला नाही की आम्ही त्याच पवार साहेबांकडे बघून त्यांचं काम केलं, इमानीद्वारे काम केलं, कधी आम्ही त्यांच्याशी गद्दारी केली नाही तो जोपर्यंत आमच्या पक्षात होते. परंतु ते अजित पवाराकडे गेल्यामुळं तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. परंतु निश्चितच ते पक्षाचे कार्यकर्ते मोठे करू शकले नाहीत, त्यामुळे त्यांनी माजलगाव मतदारसंघात त्यांची सध्या दयनीय अवस्था आहे, त्यांना राजकीय वारस घोषित करावा लागतो. कारण राजकीय वारस कधी कोणता करावा लागतो, विचाराचा करावा लागतो, कार्यकर्त्याचा करावा लागतो. ते करू शकत नाहीत आणि ते कधीच कार्यकर्त्याला कोणी मोठं करणार नाहीत आणि त्यांच्यामुळे माजलगाव मतदारसंघाचा जो काही विकास त्यांची काही सध्या चर्चा आहे तो विकास नाहीये. तुम्ही बघताय ना ग्रामीण भागातले रस्ते कसे आहेत, गुडघ्यात काही खड्डे आहेत, ते इकडे सांगतायत प्रेस लाईनला ह्याला न्यूज करताना किंवा वर्तमानपत्रात की मी मग खूप माजलगावचा मोठा विकास केला, पण त्यांनी काहीच विकास केला नाही. जो निधी येतो त्याचा संचय बघायचा आणि आमदारकीचा किंवा त्यांच्या पदाचा वापर करून त्या अधिकाऱ्याकडून ती लिस्ट घ्यायची आणि ती कामं मीच मंजूर केली, असं त्यांनी नेहमी स्वतःच्या विषयी मतदारसंघात तसं वातावरण तयार केलं.
तर अशा प्रकारे या ठिकाणी अतिशय मोजक्या शब्दात त्यांनी या ठिकाणी आपल्या आपल्या चॅनलला प्रतिक्रिया कळवलेल्या आहेत. मी लक्ष्मण काठोडे, कॅमेरामन ओम मोरेसह Rayat Warta न्यूज, माजलगाव.